आझाद मैदानावरती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा मोठा मोर्चा आहे, त्या संदर्भात आपण यांच्याशी चर्चा करूया.
आज या ठिकाणी आदरणीय नेते चर्मकार समाज नेते बबनराव घोलप साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आझाद मैदान इथं मोर्चा झालेला आहे. विविध समाजाच्या अनेक प्रश्न प्रलंबित शासन दरबारी आहेत, पण आज आम्ही नव्या मुंबईमधून या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालो. नव्या मुंबईमध्ये देखील आमच्या अनेक वर्षापासून गटई कामगाराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर रविदास भवनाचा प्रश्न आहे. पण काही लोक आम्ही काम केलं आणि आम्ही काय करू या भावनेतून लोकांची दिशाभूल करतात आणि सातत्यानं या समाजावरती महाराष्ट्र शासनाच्या वतीनं अन्याय झालेला आहे. तो बबनराव घोलप आज या ठिकाणी अन्याय दूर करण्यासाठी अनेक वर्षापासून नेतृत्व करत आहोत आणि त्या नेतृत्वाला सहकार्य म्हणून त्यांच्या पाठीशी नव्या मुंबईमधून आमच्यासारख्या चर्मकार समाजाचं काम आहे. एकनिष्ठेने त्यांच्याबरोबर राहून आम्ही त्यांना सदैव सहकार्य करत आलो. त्यानिमित्तानं आज या आझाद मैदानावर अख्ख्या नव्या मुंबईच्या चर्मकार समाजाच्या लोकांसहित आज या ठिकाणी उपस्थित झालो आणि नानांचं शिष्टमंडळ शिष्टमंडळ मंत्री महोदयांच्या बरोबर चर्चा झाली आणि आमच्या बऱ्याचशा मागण्या या ठिकाणी शासन दरबारी मार्गी लागलेल्या आहेत आणि लवकरच नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी लायसन देण्याचं काम त्वरित होईल अशी आश्वासनं शासन प्रशासनाच्या वतीनं व राज्यकर्त्यांच्या वतीनं मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही राज्य शासनाचे आणि प्रशासनाचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो.
खरोखरच ह्या ठिकाणी चर्मकार समाज हा एक संघ आहे, या आपल्याला प्रदर्शनातून दिसून येतं. राजेश शिंदे, 24 divyamaharashtranews, Mumbai.